नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. पार्ट 1मध्ये आपण पाहिलं की पहिला दिवस आपण kolad कॅम्पेनमध्ये कशी मजा केली. तर आज हा आपला दुसरा दिवस आहे.
तर आज आपण आलो bungee jumping करायला. Kolad bungee jumping. Height आहे 45 मीटर. हा आपला आहे jumping पॉईंट. इथून आपण आता जम्प करणार.
तर सेफ्टीचं सगळं आपल्याला लावून दिलेलं आहे. इथून व्ह्यू बघा वरून कसा येतोय. सेफ्टी बेल्ट वगैरे सगळं त्यांनी चेक करून आपल्याला लावलेलं आहे. आणि आता आपण चाललो bungee jumping करायला. फिलिंग बोलला तर एकदम मस्त येतं. इथून जेव्हा चालतो त्यावेळी खूप भीती वाटते. आणि हे खास आपल्याला बेल्ट बांधतात पायाला. bungee जंपिंगचे पूर्ण रोप हे आपल्या पायावरती बांधलेले गेलेलं असते. इथून तुम्ही बघू शकता किती खोल आहे तो. खाली तुम्हाला कॅम्प दिसून येईल.
काही नाही, काही नाही वाटत खाली.
आणि या पॉईंटला तर काय मजा येते, एवढी भीती वाटते की असं वाटतं की नको, आपण कॅन्सल करू. फायनली आपण जम्प करतोय.
रेडी? पाठीमागे पकडण्याचा प्रयत्न करा. Okay, ready, 3, 2, 1, bungee.
Finally आपण जम्प केलेले आहे. आणि या जम्पमध्ये जी मजा येते ना, लाईफमध्ये असा एक्सपिरियन्स नक्की घ्या. आणि हा एक्सपिरियन्स आपल्याला आपल्या महाराष्ट्रातच कोकणमध्ये भेटतोय. लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. कोलाडमध्ये हा jumping पॉईंट आहे. कसं वर जाऊन पण आपण सिट्टी वाजवल्या. जम्पिंगला टोटल खर्च येतो 1500 रुपये फक्त bungee जम्पिंगचे. आणि व्हिडिओ वगैरे करून पाहिजे असेल शूट करून तर त्याचे एक्स्ट्रा 500 रुपये घेतात. हातामध्ये गोप्रो दिला जातो आणि साईडचे व्ह्यू पूर्ण कॅमेरामध्ये शूट केले जातात.
कुछ बात गलत भी हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, शोर गूंजे यहाँ से वहाँ, सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो, रस्ते भुला दो सारे घर बार के, सूरज डूबा है।
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओ बघण्यासाठी.